मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणींनो, मी आज करणार आहे शेपूची भाजी. शेपू चांगली निसून घेतली मैत्रिणींनो मी आता. शेपूमध्ये ना थोडी मुगाची डाळ टाकायची आणि ना शिजवायला ठेवायची, उकडून घ्यायची. आता हे कट करून घ्यायची शेपू. खूप छान आहे, हिरवी हिरवी गार मस्त. आमच्या इकडं खूप थंडी मैत्रिणींनो, मला तर इतकी सर्दी झाली ना आणि नुसतं उन्हात बसा वाटायलाय, बसा वाटायले, पण वेळच नाही उन्हात बसायला. एवढं ऊन छान वाटायले बाहेर. आता धुवून घेते ही खळखळ आणि उकडायला ठेवते. थोडी मुगाची डाळ घालायची मध्ये उकडताना. थोडी मुगाची डाळ टाकायची, तुम्हाला जशी आवडेल तशी टाका मैत्रिणींनो.
आता मैत्रिणी आपण वरण करून घेऊ साधं, साध्या आणि सोप्या पद्धतीने. थोडा लसूण कोथिंबीर, लसूण कोथिंबीर घालायची, फोडणी टाकायची. एकदा हलवते. चला मैत्रिणी, आता फोडणी टाकते वरणाला. तोपर्यंत भाजी ही होती उकडती, नंतर भाजीला फोडणी घालील. तेल टाकलं मैत्रिणी, आता जिरे मोहरी, थोडे जिरे घालायची, मोहरी घालायची, कडू द्यायचं चांगलं हे फोडणी.
मैत्रिणी, मला कांदे नाहीत, लसूण नाही, आणायचे आता. दारावर आला तर घेणार आहे. आमच्यात लसूण खूप लागतो. चला तर मैत्रीण, आता ही भाजी आता उकडली की हे करते मैत्रीण आणि फोडणी टाकते. आताशी त्याला हे होईल. चला तर मैत्रीण, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेपू मैत्रिणी खाल्लेली खूप चांगली असती कमरेसाठी, कमरेसाठी.